दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या Nashik शहर तसेच ग्रामीण परिसरात गावठी दारू हातभट्टीचे प्रमाण चांगलेच वाढले. याच पार्श्वभूमीवर ग्रामीण पोलिसांच्या रणरागिणी पथकाने धडक कारवाई केली आहे. पाहुयात रणरागिणींनी केलेली ही कामगिरी. Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक शहाजी उमाप यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील गावठी दारू हातभट्ट्या नेस्तनाबूत करण्यासाठी ग्रामीण पोलिसांच्या रणरागिणी पथकाने धडक कारवाई केली आहे. रणरागिणी पथकातील महिला police अंमलदारांनी वाडीवरे police ठाणे हद्दीतील मुळेगाव शिवारात वालदेवी नदीच्या डोहदऱ्याच्या ओहोळातील बेटावर अवैधरित्या सुरू असलेली गावठी दारू हातभट्टी उद्ध्वस्त केली आहे. सदर बेटावर धूर दिसत असल्याचे पथकाच्या निदर्शनास आल्यावर महिला अंमलदारांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी होडीतून जाऊन अवैधरित्या सुरू असलेली हातभट्टी उद्ध्वस्त करून गावठी दारू तयार करण्यासाठी लागणारे आंबट उग्रवासाचे रसायन व इतर साहित्य साधने असा मुद्देमाल नष्ट केलाय. सदर प्रकरणी वाडीवरे police ठाण्यात अज्ञात इसमांविरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई रणरागिणी पथकातील महिला सोनाली केदारे, सत्यभामा सोनवणे, संगीता राठोड, वैशाली डावरे, वर्षा पवार, विलास सूर्यवंशी, पुरुषोत्तम मोरे यांनी केली आहे. केलेल्या या कामगिरीमुळे पथकाचे सर्वत्र कौतुक होत आहे. भागीरथ आतकरी, दक्ष News, इगतपुरी.